लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत, पण अजून निवडणुकीचा निकाल यायचा आहे. त्याच्या आधीच काँग्रेस व त्यांची ठरलेली इकोसिस्टीम यांनी जोरदार प्रचार, नॅरेटिव्ह, हास्यास्पद दावा करायला सुरुवात केली आहे. तो म्हणजे काँग्रेस जणू जिंकतंय, काँग्रेस सगळीकडे यश मिळवत आहे. खरं म्हणजे भावनेवरती आणि विशफुल थिंकिंगवर राजकारण चालत नाही. राजकारण चालतं ते आकड्यांवरती. राजकारण सुरू असतं ते प्रत्यक्षात जमिनीवरती जे यश अपयश मिळतं त्यावरती. आणि ते जर बघायचं असेल, आकडेवारी खरंच बघायची असेल, तर खरा प्रश्न हा आहे की काँग्रेस गेल्या वेळी मिळवलेल्या बावन्न जागा तरी टिकवू शकेल का? चला थोडी वस्तुस्थिती तपासून पाहू. काँग्रेसने गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये ज्या बावन्न जागा जिंकल्या त्यापैकी साठ टक्के जागा या फक्त तीन राज्यात जिंकल्या. त्यामध्ये केरळ, त्याच्यानंतर पंजाब आणि तामिळनाडू. आज अशी परिस्थिती आहे का हो की या तिन्ही राज्यामध्ये पुन्हा काँग्रेसला तेवढ्याच जागा मिळतील? केरळमध्ये दस्तूरखुद्द राहुल गांधींच्या विरोधामध्ये डाव्यांनी उमेदवार उभा केला. पंजाबमध्ये आपचं मोठं आव्हान काँग्रेस समोर आहे. त्यामुळे त्या बावन्न पैकी ज्या साठ टक्के जागा या तीन राज्यात जिंकल्या त्या जागा तरी काँग्रेसला पुन्हा राखता येतील का, इथून सुरुवात करावी लागेल. त्यामुळे हे पहिल्यांदा वस्तुस्थिती जमिनीवरची समजून घेतली पाहिजे. अजून एक महत्वाचा मुद्दा, काँग्रेसनी ज्या बावन्न जागा जिंकल्या त्यापैकी एकोणीस जागा म्हणजे थेट छत्तीस टक्के जागा या अवघ्या पाच टक्के मार्जिन जिंकल्या. आता या लोकसभा निवडणुकीमध्ये पाच टक्के मार्जिन कुठेही कमी जास्त होऊ शकतं, कुठेही स्विंग, थोडा स्विंग जरी झाला अडीच तीन टक्क्याचा तरी या जागा धोक्यात आहेत. काँग्रेसनी भाजपासमोर जिंकलेल्या जागा आहेत या पंधरा आणि त्या सुद्धा अत्यंत कमी मार्जिनमध्ये. मला सांगा, पंतप्रधान नरेंद्र मोदींची लोकप्रियता आणि भारतीय जनता पार्टीचं जमिनीवर असलेलं मोठं काम या आधारावरती खरोखर भारतीय जनता पार्टी जागा परंतु पुन्हा एकदा मिळवणार नाही. पुन्हा एकदा या बावन्न मध्ये किती आव्हान काँग्रेस समोर आहेत, या बावन्न जागा टिकवण्याचं हे एक उदाहरण. एक अत्यंत महत्वाचा मुद्दा म्हणजे जे पंडित विचारवंत काँग्रेसचं नॅरेटिव्ह चालणारे सगळे मंडळी, थोर संपादक मंडळी, त्यामध्ये काही ठराविक पत्रकार मंडळी हे चालवतायत की काँग्रेस जिंकणार, वस्तुस्थिती समजून घेतली पाहिजे. तीनशे नऊ अशा जागा आहेत. किती? तीनशे नऊ. तीनशे नऊ लोकसभेच्या अशा जागा आहेत की ज्या जागा गेल्या तीन लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसला जिंकता आल्या नाहीत.
दणदणीत मार्जिननी काँग्रेस इथे पराभूत झाली आहे. त्यामुळे मुळामध्ये अशी कोणतीही चमत्कारिक गोष्ट घडली नाही की या तीनशे नऊ मध्ये काही फार मोठा बदल घडू शकेल आणि तिथे काही काँग्रेसला यश मिळेल. त्यामुळे तीनशे नऊ पासून नाही तर तीनशे नऊ काँग्रेसने जिंकल्याच नाहीये, तर यंदाही त्या जिंकण्याची शक्यता नाही. त्यामुळे इथूनच काँग्रेसला सुरुवात करावी लागेल. काँग्रेसने एकोणीस साली जागा जिंकल्या, त्यातल्या जवळपास पन्नास टक्के जागा म्हणजे चोवीस जागा या दक्षिणेत जिंकल्या. तर केरळचा समावेश आहे, तामिळनाडूचा समावेश आहे. म्हणजे उर्वरित भारतामध्ये काँग्रेसला फार यश नाहीये. जागा आणणार कुठून, कारण केरळमध्ये ऑलरेडी डाव्यांनी आव्हान उभं केलंय, तामिळनाडूत ते यश मिळणार नाहीये. त्यामुळे बावन्न जागा कशा टिकवता येतील हेच आजचं काँग्रेस समोरचं मोठं आव्हान आहे. काँग्रेस आणि भाजपा थेट लढाई दोन हजार एकोणीस साली एकशे पंच्याहत्तर ठिकाणी झाली होती आणि एकशे पंच्याहत्तर जागांपैकी एकशे बावन्न जागा या भारतीय जनता पार्टीने जिंकल्या होत्या आणि त्यासुद्धा चांगल्या पंधरा वीस टक्क्यापेक्षा अधिक मार्जिन. त्यामुळे असा कोणता चमत्कार राहुल गांधी घडवणार आहेत की या जागांमध्ये स्ट्राईक रेट असेल एकशे पंच्याहत्तर जागांपैकी पुन्हा अधिकाधिक जागा खेचणं, असा कोणता चमत्कार राहुल गांधींनी घडवला आहे म्हणून तो घडेल. म्हणूनच काँग्रेसने किती दावा केला आणि काँग्रेसच्या तथाकथित विचारवंतांनी आणि काँग्रेसची भुई नेहमीच वाहणाऱ्या काही ठराविक पत्रकार पंडित यांनी कितीही आव आणला तरी राजकारणामध्ये दोन अधिक दोन चार होत नसतात. काँग्रेस जिंकतंय असे कितीही दावे केले, त्यासाठी राहुल गांधींचा कितीही उदो उदो केला, प्रत्यक्षामध्ये आकडेवारी असं सांगते की काँग्रेस समोर आव्हान आहे आहेत त्या बावन्न जागा कशा राखता येतील हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. ही वस्तुस्थिती आहे. काँग्रेस किती ठिकाणी हरलंय, कशा पद्धतीने हरलंय, काँग्रेस किती राज्यात फक्त आहे, किती राज्यातून काँग्रेसला पराभूत झाली आहे. त्यामुळे ही सगळी परिस्थिती जी आहे ती हेच दाखवतं की काँग्रेस समोर आजचं सगळ्यात मोठं आव्हान कोणतं आहे. भारतीय जनता पार्टीला हरवणं दूर, भारतीय जनता पार्टीसमोर आव्हान उभं करणं दूर, प्रत्यक्षामध्ये आहे त्या बावन्न जागा तरी ते राखू शकतात का? दुसऱ्यांदा म्हणजे या चौदा साली त्यांना विरोधी पक्षाने मिळालं नाही, एकोणीस साली मिळालं नाही. आता आव्हानच त्यांचं आहे की चोवीसला तरी तेवढ्या जागा तरी ते मिळवता येतात का, हे खरं काँग्रेस पक्षासमोरचं, राहुल गांधी यांच्या समोरचं आव्हान आहे.